3 वाजलेले आहेत आणि सकाळी 3 वाजता तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला असंच करायचं आहे की सकाळी सकाळीच 3 वाजता उठायचं आहे आता आजपासून. आणि चंद्र बघू शकता, भरपूर छान. तर मग मित्रांनो, आपले बघू शकता इथं चुलगीला आपण पेटून घेतलेली आहे. चला आता पाणी गरम करून पिऊया पटकनपणी. ते आपली चूल आहे, हे आपलं पाणी ठेवायचं भांडं आहे, हे बघू शकता. तर मग मित्रांनो, बघू शकता पाणी आपलं गरम. तर चला मग मित्रांनो, आपण आता पाणी गिनी पेलंय मस्तपैकी आणि इथं थंडी वाजते म्हणून आता आपण इथे शेकबीक काहीतरी व्यायाम. चला करूया पहिले हे, मग करूया ते. तर मग मित्रांनो, आता आपलं मेडिटेशन गिडिटेशन करून झालेलं आहे आणि आता आपण जाऊया तिकडं. आपण रनिंग गिनिंग करून सगळं हे चालवलं आहे, कारण की थंडी वाजू राहिली खूप. तर मग आपण हे पेटू आणि मग व्यायाम करू, जेणेकरून आपल्याला थंडी वाजणार नाही. तर चला मग जाऊया घेऊन. तर मग मित्रांनो, आपण आता इथं आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. आपण इथं आता हे काठ बी आणून टाकलेलं आहे पेटवायला. तर मग चला त्याला एकदा पेटून घेऊया, मग करूया चालू आपला व्यायाम. तर मग <clears throat> खूप दमलो मित्रांनो, पळायला गेलतो. चालू एकदा करूया पटकन आपण या. तर मग मित्रांनो, आपला प्रयोग सक्सेसफुल झालेला आहे. बघू शकता तुम्ही, आपण हे पेटवलं आहे मस्तपैकी. हे पेटवायचं कारण एकच आहे मित्रांनो, कारण की इथलं जे गवत आहे ते सगळं आपल्याला नष्ट करायचं आहे. इथं आपल्याला व्यायाम गेम करायचं, सगळं ओके करायचं आहे. तर चला मग हे पेटलंय आता, मी शेकतो जरासा, थंडी खूप वाजून राहिली मित्रांनो. हे सकाळ सकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही, भरपूर थंड थंड आहे. तर मग मित्रांनो, चला मी शेकतो आणि व्यायाम पण करतो आणि दाखवतो पण तुम्हाला.
तर मग मित्रांनो, आपण चाललोय आता घराकडे. तुम्ही बघू शकता वातावरण कसं झालंय. तर आता सकाळ सकाळचं भरपूर छान मित्रांनो, एक नंबर वातावरण आहे. तर मग आपण व्यायाम ग्याम करून सगळं करून चाललो आहे मित्रांनो आता घराकडे. तर चला मग तुम्हाला भेटतो आता गाडीजवळ गेल्यावर. तुम्ही एकदा लोकेशन, सूर्यदेवता लगेच वर येता येता दिसतात आपल्याला आता सध्याच्या घडीला. भरपूर छान वातावरण आहे मित्रांनो. तर मग मित्रांनो, मी आता घरी आलेलो आहे. घरी येऊन बघू शकता आपण गुळाचा चहा बनवून राहिलो आहे, गोळी तर आणलेलं आहे. तर मग मित्रांनो, आपण आता घरी आलो आणि घरून चाललो आता शेतामध्ये खाली. हे बघू शकता तुम्ही आणि बाहेरचं वातावरण बघू शकता, भरपूर छान आहे. तर चला मग भेटूया डायरेक्ट आता शेतामध्ये, नाही तर. तर मग मित्रांनो, आपण आता खाली आलेलो आहे आणि बघू शकता की खालचं वातावरण किती छान आहे. तर सूर्यदेवता बघू शकता भरपूर वर आले, कारण की आता सकाळचे 9चा टाईम झालेला आहे. बघू शकता की आता मी चाललो ह्या रस्त्यानं आणि बघू शकता की मुंग्याचं वारुळ असं असतं मित्रांनो, दिसतंय का तुम्हाला? मग मित्रांनो, मी चाललो आहे मस्त आपल्या मजेमध्ये मित्रांनो, कारण की कालपासून आणि आजपासून भरपूर सोडून दिलेलं आहे आणि माझा संकल्प जे आहे ते 2 वर्षाचा आहे. काल परवापासून 1 जानेवारीपासून आपला संकल्प चालू झालेला आहे. तर ते आता कंप्लीट होईन कधी माहिती का? डायरेक्ट 2026, 2027, 2028मध्ये, 2028मध्ये आपला संकल्प पूर्ण होईन. आपण करून राहिलो मित्रांनो एक चॅलेंज, जे की बहुत हार्ड आहे. बाहेरची कोणतीच वस्तू खायची नाही आणि जे घरी आपलं अन्न शिजतंय तेच खायचं फक्त. बघूया यानं काहीतरी फायदा होतोय का. तर आता 2-3 तर दिवस झालेले आहेत, खूप परेशानी होऊन राहिली मित्रांनो, कारण की बाहेर जर गेलं तर काहीच खायला भेटून नाही राहिलं, कारण की सगळं ऑइली काही काहीतरी असतंच आहे. तर त्याच्यामुळं तर चला मग करूया असंच आपला दिवस एन्जॉय आणि सांगतो तुम्हाला काय काय होतं माझ्या लाईफमध्ये. बघू शकता भरपूर छान वातावरण आहे आणि गावाकडचं वातावरणामध्येच करता येतं. आलं आता खाली शेतामध्ये बघू शकता, आले आले आपल्याला लागले काम पाणी भरायचं. तर चला पाणी भरून घेऊया. पाणी बघू शकता भरपूर झालेलं आहे आपल्या शेतामध्ये. तर ही आपली मिरची मित्रांनो, 2-3 दिवस झाले आपण इकडं आलोच नसतो. तर चला ते बी आपलं भरणं चालूच आहे. आणि वातावरण बघू शकता, खूप बघू शकता तुम्हाला जर दिसत असेल तर खूप ढग आहे. तर मग मित्रांनो, आता आपण पाणी गिणी पिऊन झालो रेडी. तर आपल्याला काय करायचं ते बघूया. स्वेटर किटर काढून ठेवलं आहे, आता गरमी होऊ राहिली. तर मग चला बघूया की आता काय करायचं आपल्याला, पुंगळी घेऊन काय करायचं आहे. तर ती पुंगळी घ्यायची आपल्याला आणि काहीतरी प्रयोग करायचा आहे मित्रांनो. तर चला करूया. बघू शकता आपली मिरची भरपूर छान दिसून राहिली.
तर मग मित्रांनो, आता आपलं काय काम चालू आहे ते हे बघू शकता. ही पुंगळी, ह्या पुंगळीनं याला लावायचा आहे नर. तर चला मग आपण आता याला पटपट नर लावून घेऊया. <clears throat> तर हेच काम आहे मित्रांनो, आज आपल्याला 7-8 तासाला नर लावायचा आहे आणि मग जायचं आपल्याला घराकडे. तर चला पटपट नर लावून घेऊया आणि मग जाऊया घराकडे. एवढं मित्रांनो, आता झाला दिवसाचे 12. तर मग 12 वाजले म्हणजे की अर्धा दिवस झाला आहे आता. आणि अर्धा दिवसात आपलं काही काही इकडं काम चालू आहे, बघू शकता पुंगळी माझ्या हातात. तर चला मग हे काम करून घेऊया. मला लागली आता जास्त भूक, तर मग आपल्याला जाणे आता घरी जेवण करायला, कारण की आई आज येत नाही आहे. आईला आज घरीच काम आहे काहीतरी आणि आज कोणीच नाही आहे इकडं खाली, कारण की भरपूर जाण्याला कामं आलीत. बघू शकता आपला प्लॉट भारी आहे. तर चला मग भेटूया नंतर, तुम्ही बनून राहा व्हिडिओमध्ये. घराकडे आपण आपली थैली गेली घेऊन, हे नरगीर घेऊन चाललो आहे घराकडे. हे बा आपलं सुटर आहे, सुटर पण घेऊन घराकडे जाऊया पटकनपणे. चला भेटूया तुम्हाला रस्त्यानं. तर मग मित्रांनो, आता आपण रस्त्यानं रस्त्यानं घरी चाललेलो होतो. वातावरण बघू शकता किती छान आहे इथलचं. हे बघा मित्रांनो, पहाड आहेत, हे शेत आहे मित्रांनो. इकडचं बी पहाड बघू शकता तुम्ही, भरपूर छान आहे. आणि हे बघू शकता की आपण चाललोय आता घराकडे. तर चला जाऊया मस्त रस्त्यानं. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, रस्ता आपला घराकडे जायचा कसा आहे. तर लई लांब जाणं लागतंय मित्रांनो आता आपल्याला, खूप लंब आहे लगे खूप. आता आपण घरी आलेलो आहे, घरी चाललोय आता आपण कुठेतरी फिरायला. तर चला मग जाऊया फिरायला. लागली होती मग आता हे बघू शकता भगोन्यामध्ये कुटके आहेत, भाकरी करेल, चला ते खाऊया. तर मग आपण आता निघलोय शेंदुरजनला, ही आपली गाडी. तर चला जाऊ. दूध आहे का हो?